ते आज पण आज एक दोनपासून नऊपर्यंत माझ्या लक् प्रश्न आहेत. त्याच्यानंतर पाच लक्षवेधी आहेत, तीन बिलं आहेत. वेळ मिळाला तर नक्की होईल. पण त्याच्यामध्ये वस्तुस्थिती आहे की राम शिंदेंनी देखील मृदुसंधारण मंत्री असताना मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे आणि त्या दृष्टीनं त्यांनी एम I D C व्हावी यासाठी प्रयत्न केलेले आहेत. तर अजून एक अजून आहे ना, अजून खेकडा नाही, बांडगुळ एक आहे, खेकडा आहे, बांडगुळ आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की त्याच्यामध्ये मला काही बोलायचं नाही.
मंत्री उदय सामंत आहेत. साहेब, एक
या आठवड्यात
कर्जत जामखेडचा वाद टोकाला जातोय. काल रोहित पवार यांनी टीका केली आहे की राजकारणामुळे माझी एम I D C अडली आहे.
प्रश्न आहे, प्रश्न आहे. नाही नाही मला असं वाटत नाही. मुद्दा असा राहतो की काल बैठक दिलेल्या शब्दाप्रमाणे मी लावलेली होती. विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये काम सगळ्यात जास्त जर तुम्ही बघितलं तर माझ्याकडे आहे, त्यामुळे मी त्या बैठकीला पोचू शकलो नाही. पण माझे सगळे अधिकारी त्या बैठकीला होते आणि त्या बैठकीतनं त्यांच्या ज्या काही शंका होत्या त्या कशा पद्धतीनं दूर झाल्या याचं ब्रीफिंग मी अधिकाऱ्यांकडनं घेतलेलं आहे.
आज ती बैठक होईल.
ते आज पण आज एक दोनपासून नऊपर्यंत माझ्या लक प्रश्न आहेत. त्याच्यानंतर पाच लक्षवेधी आहेत, तीन बिलं आहेत. वेळ मिळाला तर नक्की होईल.
आज राम शिंदे म्हणाले की या एम I D सीसाठी मी देखील प्रयत्न करत होतो. कुठेतरी श्रेयवादाचा हे वाद चालू.
ते श्रेयवाद नाही. आता विधान परिषदेमध्ये देखील ह्या कर्जत जामखेड एम I D सीचा विषय आलेला आहे आणि मी जे आता ब्रीफिंग घेतलं त्या बाबतीत तर त्याच्यामध्ये वस्तुस्थिती आहे की राम शिंदेंनी देखील मृदुसंधारण मंत्री असताना मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे आणि त्या दृष्टीनं त्यांनी एम I D C व्हावी यासाठी प्रयत्न केलेले आहेत.
आज परत एक उपमा मिळाली आहे, खेकडा म्हणून संबोधलंय.
तर अजून एक अजून आहे ना, अजून खेकडा नाही, बांडगुळ एक आहे, खेकडा आहे, बांडगुळ आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की त्याच्यामध्ये मला काही बोलायचं नाही. की ती मुलाखत देखील बघितलेली नाही, ती मुलाखत बघण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. आणि माझा शिवसेनेचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर पूर्ण विश्वास आहे आणि त्यात उद्या उद्धवजींचा वाढदिवस आहे, त्याबद्दल त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
नक्कीच कर्जत जामखेडच्या एम I D C संदर्भात आज जी बैठक होणार होती ती आज होणार नाही आहे, कारण अनेक कामं असल्यामुळे उद्योगमंत्री म्हणाले ही बैठक जी आहे ती आज होणार नाही, पण मी या संदर्भातली संपूर्ण माहिती घेतली आहे. त्यामुळे कुठेतरी श्रेयवाद राम शिंदे आणि रोहित पवार यांचा श्रेयवाद कुठेतरी या संपूर्ण एम I D सीच्या प्रकरणामध्ये दिसतोय, हे मात्र या ठिकाणी नक्की. पुढे जर्नलिस्ट कृष्णाचा प्रफुल्ल साळुंके, letsup.